जय शिवराय यूट्यूब फॅमिली. आमची दोन धाम यात्रा तर खूप छान झाली. आम्ही दोन धाम यात्रेला खूप एन्जॉय केलं. पण झालं काय, घरच्या जेवण घरच्या जेवणासाठी घरच्या जेवणासारखी चव तिथे आली नाही. आली म्हणजे खूप ते हॉटेलसारखं जेवण होतं, पण शेवटी घरचं ते घरचंच. त्यामुळे आज मी घरी आल्यानंतर झुणका भाकरी जे म्हणतो आपण, पिठलं भाकरी, ते करणार आहे. त्याच्यासाठी मी मिरच्या खुडून घेतल्या, लसूण खुडून घेतला, मीठ घेतलं. आता मी झुणका भाकर बनवणार आहे. आणि हे बघा, दोन धाम यात्रेतून कोणी प्रसाद आणतं, कोणी माळी आणतं, कोणी लेकराला खेळणे आणतं. हे बघा, मी दोन धाम यात्रेतून काय आणलं, त्याचं आज मी आज मी उद्घाटन केलंय, लसण आणि मिरच्या खुडण्यासाठी. बघा माझी भाकरी किती फुगली. बऱ्याच दिवसापासून असं वाटलं आता गवळणी ते टाकत नाहीये, म्हणलं आज ब्लॉग बनवूया. कोणाकोणाला आवडती बाजरीची भाकरी आणि पिठलं झुणका भाकरी? सहसा ही भाकरी गॅसवरच्या पेक्षा चुलीवर छान लागते, पण आता नाविलाज आहे, कारण मी आज शेतामध्ये काम केलं. काम केलं म्हणजे काय काम केलं सांगू का तुम्हाला? मी आज शेतामध्ये शेळ्या पाहिल्या, शेळ्या चारल्या आमच्या शेतामध्ये तीन. त्याच्यामुळे मी आज दमली, म्हणून आज चुलीवरचं नाही गॅसवरची झुणका भाकरी खायची मला. दादू मला त्यातून भाकरी हे करायला आण ना, भाकरी उलटायचं थोडी. कोणा कोणाला आवडती झुणका भाकरी खायला या.
काय काय?
ती जा रे आण ती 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 आण बस तिथं. आता पुढच्या वेळेस पण परत मला दोन धामाला जायचंय, त्यावेळेस ना मी घरूनच बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ घेऊन जाणार आहे, कारण मला बाजरीची भाकर खूप आवडते पोळीपेक्षा. आणि तुमच्यातलं जर कोणी उत्सुक असलं आमच्यासोबत यायला दोन धाम यात्रेला तर जरूर कमेंटमध्ये कळवा.
पहिलं गंगासागर रामेश्वर झाले, आता बद्रीनाथ केदारनाथला जायचं आहे.
हां, पहिले आम्ही गंगासागर आणि रामेश्वर केलं पाच जानेवारी ते तीस तीस जानेवारीपर्यंत टूर होता आमचा तो.
तीस जानेवारी.
आता आम्हाला पंचवीस एप्रिलला जायचंय परत. पंचवीस एप्रिल ते कितीपर्यंत राहील हो?
पंचवीस मे.
पंचवीस मे पर्यंत परत जायचंय. त्यावेळेस बद्री, केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री असे परत तो एक महिन्याचा टूर आहे.
सहसा म्हणते आता ही भाकरी जर गॅसवर डायरेक्ट भाजली मी तर फुगन, पण कोणी म्हणतं गॅसवरच्या भाकरी खाणं योग्य नाही शरीरासाठी, म्हणून आता मी तव्यावरच भाजणार आहे. सहसा मी बाजरीच्या भाकरी चुलीवरच जास्त टाकते, पण आज शेतातून लांबल्यामुळे आज गॅसवर करते. आता बघू ही भाकर फुगते की नाही.
काही एवढा आवडला तर काही सांगणार तशी काही.
<laughs> व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब पण करा. म्हणजे मी अजून ब्लॉग मी असे ब्लॉग कधी बनवत नाही, पण जर आवडले, लाईक भेटले चांगले, तुम्हाला जर आवडत असले तर मी असे पण ब्लॉग बनवायचा प्रयत्न करीन. कारण हा मी असं असं असे ब्लॉग बनवायला मला एवढं जास्त वेळ बोलता येत नाही. पण आज आमच्या शेतामध्ये दोन यूट्यूबर आले होते, दोन यूट्यूबर आले होते, मला त्यांनी सांगितलं की ताई तुम्ही ना स्वतः ब्लॉग बनवत जा, म्हणून म्हणलं ठीक आहे. त्यांनी सांगितलं आपल्या भल्यासाठीच सांगितलं, मग आपण काहीतरी सांगितलं तर ऐकून बघू, ऐकू त्यांचं आणि करून बघू ब्लॉग स्वतः बनवता येतो की नाही. हा माझा पहिला प्रयत्न आहे. आणि तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये की मला ब्लॉग बनवता आला का, बोलता आला का. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. बाय.